रामकृष्ण हरी. Shri Krutadnyata Trust Navi Mumbai आयोजित गुरु माता पिता कृतज्ञता सोहळा श्री क्षेत्र घनसोली येथे आयोजित केलेला आहे. याच ठिकाणी जगद्गुरु संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांच्या पादुकाचे आगमन होणार आहे. अर्थातच तुकाराम महाराज हे आपल्या घरी, आपल्या गावी येत आहेत. तरी सोबतच तुकाराम महाराज यांचे वंशज भानुदास महाराज मोरे यांचे दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या येथे श्री क्षेत्र घनसोली आगमन होत आहे. तरी आम्ही सर्वजण मेघमल्हारवासीय कमिटीच्या वतीने आणि सर्व रहिवाशाच्या वतीने यांच्या स्वागतासाठी मनोभावे उभे आहोत आणि त्याच्या तयारीसाठी आम्ही सर्वजण सोबत आहोत. महाराजांचे स्वागत आहे. रामकृष्ण हरी.